स्वच्छ सर्वेक्षण शहरात महाराष्ट्र नंबर वन ठरलाय. स्वच्छ सर्वेक्षण यादीत Navi Mumbai शहर तिसऱ्या स्थानावर आहे. सासवड नगर परिषदेला सर्वेक्षण यादीत पहिलं स्थान मिळालेलं आहे आणि इंदूर शहर सलग सातव्यांदा अव्वल स्थानावर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. तर स्वच्छ सर्वेक्षण शहरात सध्या महाराष्ट्र नंबर वन ठरलेला आहे. तर यामध्ये Navi Mumbai आहे ते शहर तिसऱ्या स्थानावर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर सोबतच सासवड नगर परिषदेला सर्वेक्षण यादीत पहिलं स्थान मिळालेलं आहे आणि इंदूर शहर सलग सातव्यांदा अव्वल स्थानावर आल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. तर महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. स्वच्छ सर्वेक्षण शहरात महाराष्ट्र नंबर वन ठरलेला आहे. पहिल्या नंबरवर महाराष्ट्र आलेला आहे आणि Navi Mumbai ला तिसऱ्या तिसरं स्थान मिळालेलं आहे. तर सासवड नगर परिषदेला सर्वेक्षण यादीत पहिलं स्थान मिळालेलं आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल.